ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा शिवसेनेच्या वतीने भव्य सत्कार समारंभ. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही उल्हासनगर शहरातील पॅनल क्रमांक एक येथे शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड आणि माजी नगरसेविका ज्योती दिलीप गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी आणि बारावी परीक्षेत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांना देण्यात आलेले मोलाचे करिअर मार्गदर्शन. विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध पर्यायांची सखोल माहिती दिली आणि भविष्यातील वाटचालीसाठी योग्य दिशा दाखवली. विद्यार्थ्यांनीही या मार्गदर्शन सत्राला चांगला प्रतिसाद दिला. याप्रसंगी शिवसेना उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपजिल्हाप्रमुख दिलीप गायकवाड, माजी महापौर व नगरसेविका राजश्री चौधरी, माजी नगरसेविका सौ. ज्योती गायकवाड, उत्तर भारतीय शहर संघटक के डी तिवारी, उपशहर प्रमुख सुरेश सोनवणे, मुकांबिका मंदिर व्यवस्थापक कर्णा शेट्टी, उपविभाग प्रमुख विल्सन डिसोजा, शाखा प्रमुख पप्पू वाघ, मारळ ग्रामपंचायत सदस्य महेश देशमुख, विभाग संघटक आदेश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी केलेल्या यशस्वी कामगिरीचे सर्व मान्यवरांनी मनःपूर्वक कौतुक केले आणि पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अशा उपक्रमांद्वारे समाजात शिक्षणाबाबत जागृती निर्माण होते, असेही मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी दिलीप गायकवाड व ज्योती गायकवाड यांचे विशेष अभिनंदन केले.
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या सूचनेनुसार आज महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं आणि त्यांना त्यांचा गुणगौरव करण्याचा आदेश त्यांनी दिला आणि ते आज आम्ही उल्हासनगरमध्ये सातत्याने गेले अनेक वर्षापासून करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे कल्याण लोकसभेचे खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे कार्यसम्राट यांच्या मार्गदर्शनाने तसेच जिल्हाप्रमुख आदरणीय गोपालजी लांडगे साहेब यांच्या सूचनेनुसार व आदर्श यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज उल्हासनगर शहरामध्ये प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी आम्ही सभागृहामध्ये मोठ्या संख्येने बारा दहावी आणि बारावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी ठेवला. आज या ठिकाणी मुख्य मार्गदर्शन करण्यासाठी आमचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब तसेच महापौर राजश्री चौधरी मॅडम ह्या या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमचे सालाबादप्रमाणे दरवर्षी येतात ते आमचे बोधाचार्य कैलास जाधव सर यांचा I T शिक्षणमध्ये चांगला अभ्यास आहे आणि त्यांनी चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. तसंच सेंचुरी शाळेचे सर पाटील सर यांनीसुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. तर मी या आजच्या या गुणगौरव सोहळ्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना उल्हासनगरच्या मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सगळ्यांनी शिस्तबद्ध येऊन या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच पालक, त्यांचे पालकसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते सालाबादप्रमाणे, त्यांनाही मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो सर्वांचं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज अ, सन्माननीय उपजिल्हा उपजिल्हा प्रमुख आदरणीय दिलीपजी गायकवाड साहेब यांनी उल्हासनगर एक नंबर या ठिकाणी मुकांबिका मंदिर येथे आज अ, विद्यार्थ्यांचा अर्थात दहावी आणि बारावीचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान सोहळा इथे आयोजित केला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात आपण पाहताय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचा इथे सन्मान आणि सत्कार करण्यात आलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला मला प्रमुख मार्गदर्शक म्हणून इथे बोलवण्यात आलं होतं. दरवर्षी दिलीप गायकवाड साहेब हा कार्यक्रम घेत असतात आणि दरवर्षी दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे म्हणून मला बोलवलं जातं. त्याबद्दल दिलीप गायकवाड साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आज या शहराचे महानगर प्रमुख आदरणीय राजेंद्रजी चौधरी साहेबसुद्धा इथे येऊन गेले. त्यांनीसुद्धा मुलांचा सत्कार केला, सन्मान केला, तसेच त्यांना मार्गदर्शन केलं आणि अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम साहेबांच्या माध्यमातून हा घेण्यात आलेला आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.